नमस्कार मित्रांनो, मी आणि माझे मित्र आज आम्ही नदीवर चाललो आहे मासे पकडायला. तर मासे पकडायची आमची तयारी असते ना, ते अगोदर जे गांडूळ वगैरे लागतात पकडायला, मासे पकडण्यासाठी, ते आम्ही आता काढायला चाललो आहे. दाखवतो तुम्हाला गेल्यावरती. तर राहुल आहे बघा कसे गलबिल पद्धतशीर बांधतोय. गलाची तयारी चालली आहे. बाकीची गळीत गांडूळ काढायला तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. बघा मित्रांनो, किती कष्ट करावं लागतं जाण्यासाठी. आता आम्ही आलो आहे जंगलात. त्यानंतर हे बघा, हे आले तिथे पुढे गांडूळ काढायला आणि बाकी सगळे विचार चालू आहे त्यांचा. आणि ओमे आमचा हा गांडूळ शोधतोय.
चौघ भेटले पाहिजे, चौघच फरार झाले.
हे बघा, गांडूळ शोधतो ओम्या. मासे काढण्यासाठी दगड्या बिगड्या पलटी करतायत.
भाई झोपमोड केलं भावाने आणि उठून आणलं मला.
आणि ह्याला रात्रीचा जागरण झालेला नवरात्रीचा, त्यामुळे ह्याला उचलले अलगद झोपलेला आद्या, आणि तो आता गांडूळ शोधतोय. हा एक आमचा मित्र आहे. <laughs> तसं काही जंगल सफारीला चालेत, <laughs> शोधायला आले तर गांडूळ.
तिथे तो ओमकार मुतला नाही का?
<laughs> आणि तसं काय जंगल सफारी करतायत. आणि तितक्यात मला निसर्गाचा एक सुंदर भाग बघितला, पर्या दिसला. या जंगलात गांडूळ शोधतायत मासे पकडण्यासाठी. हे बघा, इथे आहेत गांडूळ शोधतायत. ओमकार गांडूळ शोधतोय आणि त्याला एक गांडूळ भेटलाय.
नाही नाही,
हे बघू दे रे. हे बघा, गांडूळ भेटलाय. आद्यानी जमीन उकरून 2-3 गांडूळ काढलाय. राहुल आहे. आद्या इकडे बघ. हो का, आद्या कष्ट करतो बिचारा मासे पकडण्यासाठी. आणि परत ऋषी आला तर जोरात बायसे म्हणजे एकदम जोर जोरात दगड्या पलटी करतोय. जसे काय हा मला वाटतं पूर्ण जमीनला खड्डाच पडणार आहे 5 फुटाचा.
एवढा.
जोरदार तयारी चालू आहे गांडलांसाठी. गांडूळ काय मिळत नाहीत मित्रांनो.
ऋषी बघ ना, बेंचवर गांड काठीले.
जमीन आता कडक झाली, पाऊस जायला आलाय, त्याच्यामुळे गांडलं मिळताना खूप कठीण आहेत. तरी पण सगळ्यांची तयारी जोरदार चालू आहे.
सर्वात मोठा गांडूळ.
आणि ऋषीला सगळ्यात मोठा गांडूळ मिळाला आहे. नंतर त्याचा रेकॉर्ड ब्रेक केला लगेच ओमकारने पाठोपाठ त्याच्यापेक्षा मोठा गांडूळ पकडलाय.
त्यापेक्षा जाडा गांडूळ पकडला नाही.
बघा कॉम्पिटिशन लागले गांडलांची कॉम्पिटिशन.
बापरे, केवढा गांडूळ काढला ओमकार या.
मुखाचा गांडूळ मोठा आहे.
आदेश बोलतोय ओमकारचा गांडूळ मोठा आहे.
गांडलं बघा.
कोण?
तो दुसरा.
मित्रांनो, हे बघा, हे आलेत गांडलं शोधायला, माशाची तयारी करतायत. पण इथं त्या आमच्या खेडमधला एक रील स्टार आहे सिद्धू, कोकणी सिद्धू, त्याच्याबद्दल चर्चा चालू आहे की त्याच्यासोबत एक आपल्या रील्स करायला मिळेल का, त्याच्यासोबत एक रील्स करूया. जोरदार तयारी चालू आहे.
भाव करणार.
काय सांगशील त्याला? मेसेज केलास की काय सांगशील?
त्याला बोलली.
काय बोलशील?
आमचा सपोर्ट आहे फुल.
अरे पण तुला रील्स करायचे यासोबत सपोर्ट असेल, रील्स बनवायचे ना, ते कधी सांगशील त्याला? हे बघा, इथं आलाय तरी पण त्यालाच बघतोय, त्याला फॉलो करतायत सिद्धूभाईला.
किती भेटले म्हणलं?
हे बघा, मेन्शन बॅग दिलेलं आहे ऋषीला, मेन्शन बॅग दिला आहे.
भाईने मेन्शन केलेलं आहे, माझं मेन्शन बॅग दिलेली आहे. आणि प्लस thank you बोललेला आहे तो.
धन्यवाद सिद्धूभाई, कोकणी सिद्धूभाई, तुला फुल सपोर्ट आमच्या गावठी गँगकडून. मित्रा, तुझ्या आम्ही खूप मोठे फॅन आहोत.
100%.
भाई बिग फॅन. भाई
हे बघ.
100% तुला सपोर्ट आहे भावा.
बिग फॅन हा.
फायनली आम्हाला गांडूळ वगैरे भेटलेत आणि आम्ही सर्वजण आता चाललोय. बघा, चाललोय सगळेजण आता मासे पकडायला. तर जाऊ. गल बघा, गल आमचे, हे बघा, ह्याच्याने पकडणार मासे आता.
केली आम्ही त्यांच्यासोबत भाषण जातोय.
<laughs> कधी
शिव्या घातली ते पण.
राहुल
आणि आदेश येत नव्हता तरी सुद्धा त्याला आम्ही झोपेतनं उठून आणलेली आहे. राहुलला
आता सगळे
आणि जाता जाता
फुल सुसाटला होता त्याच्यात.
निघालेत.
आम्हाला डुक्कर दिसलाय.
कुठं आहे?
बघा डुक्कर बघा, डुक्कर असा
हा बघा बारका डुकराचं पिल्लू.
डुक्कर डुक्कर.
पलतय ऋषी धर त्याला.
कमेंट करून सांगा कोण आहे तो, डुक्कर आहे का दुसरा कोण आहे, कमेंट करून सांगा नक्कीच भावांनो.
बघा, सगळे चाललोय लाईन मध्ये.
बघा आमचं किती सुंदर शेत कसे सुंदर उगवलेले आहे.
5 वाजून गेले ना.
5 वाजून नाही गेले अजून. राहुलचे 120च्या स्पीडने चाललाय राहुल मासे पकडणार.
आज सुसाट मासे पकडणार आहे तो. मला झोपेतून उठून आणलाय शिव्या घालून.
चार पाच चार पाच चार पाच तरी मोठे मोठे सुतरे काढेल.
भाईला खूप दिवसांची सुट्टी भेटली आहे कामावर, म्हणून तो खास आम्हाला सगळ्यांना तयार करून माशांना घेऊन आलेला आहे.
हं? ऋषी असा काय छाती फुगून चाललाय, तर मला वाटतं मोठमोठे जसे काय मगर उचलून काढणार ना तिथून बाहेर.
दिल के साथ में कोण बोल सकता है क्या? बोलताना रांडिया.
काय बोललास?
रांडे बोलला तिथंच मी विषय संपला.
मित्रांनो बघा, आमची कशी कुठून कुठून वाटा काढून जायला लागते बघा. हातात बितात गद घेऊन वरून चाललेत बघा. तेवढ्या पाण्यातून जाणार ते मासे पकडायला. इकडे पलीकडे नदी आहे, त्या नदीत जाणार आम्ही मासे पकडायला. त्या नदीत गेल्यावर तुम्हाला दाखवतो माशांची तयारी कशी असते, आम्ही कसे मासे पकडतो. बघा कुठून कुठून चाललेत. हे बघा बघा, आता नदीवर पोहोचलो की दाखवतो तुम्हाला मासे कसे पकडतो आम्ही. चला मग येतो.
याच्या गावात कसल्या वाटा आहेत ह्या. अरे चिखला बिकलात ना चालत आणलेली आहे. काय रे, हे जंगला बिंगलातून वाटा काढत जायला लागतंय इकडून तिकडून. अरे पाय कसे टाकतात इकडं इकडून पडतायत. आईला ढकलं बिकलत चाललोय आम्ही वाटा काढत मासे पकडायला. अजून काय नदीला पोचत ना आम्ही, तर थोड्याच वेळात नदीला पोचू. नदीला गेलो की दाखवतो तुम्हाला. बघा पाण्याबिण्यातून जायला लागते, तरी काय अजून नदीचा पल्ला काय गाठता येत नाही. आणि आता फायनली आम्ही नदीवरती पोचलोय, एका नदीच्या कोपऱ्यात पोचलोय. हे बघा फायनली नदीवरती पोचलोय. नदीवर पोचलो तर बघितलं मोठं झाड पडलेलं नदीवरती. तर सगळे पहिले तयार येतात. हे बघा मोठं झाड, इथून खतरनाक आहे एवढी, तर उतरायला फाटत होती. बघा आलोय,
दे गांडूल दे.
ही नदी आहे. हे बघा वाट कशी आहे. आणि ऋषी येतोय. ऋषी ये, एकदम डेंजर वाट आहे. मला वाटतं ऋषी पडला की डायरेक्ट नदीतच गडगडत <laughs> आलाय. आता बघू आम्ही मासे पकडायची तयारी करू लगेच. तुम्हाला दाखवतो मासे कसे पकडतात ते. हा बघा आद्या इकडं गांडूळ लावतोय. हे बघा त्या गळ्याला गांडूळ लावतोय आद्या.
एवढा काढतो आता बघा, एवढा काढणार
कुठं आहे आता आद्या पहिल्यांदा हावरेगिरी करतोय मासे पकडण्यासाठी. पहिला त्याने गांडूळ लावलाय, आता पाण्यात गळ टाकेल आणि जर मासा पकडला तर तुम्हाला दाखवतो. हे बघा कायांचे कष्ट आहेत ते बघा. त्या दगडीवरून जर पाय घसरून पडला ना ते डायरेक्ट नारंगी नदीलाच हा वाहत जाऊ शकतो, डायरेक्ट जगबुडी नदीवर. एक बघा इकडून चालला एक. हा बघा किती बेकार मार्ग आहे इकडून उतरण्याचा. जर पाय घसरून जर पडले ना तर डायरेक्ट नदीतच. हे बघा एक इथे आहे, दोघे जण तिथे आहेत. पहिला जो मासा काढेल ना तो तुम्हाला दाखवतो. आद्यानी पाण्यात गळ टाकलाय. हा इकडे ओमकार बसलाय, झाडाच्या बुंद्यात बसलाय बघा. हो बघा झाडाच्या बुंद्यात बसलाय मासे पकडायला. आणि आद्या मासे पकडतोय. ऋषी बसलाय खाली, इकडे राहुल बसलाय कोपऱ्यात.
ये म्हणजे जाणार आहे दोन्ही गांडूल.
अतोनात प्रयत्न चालू आहेत गळाने मासे पकडायचे. आरामात दगडीवरती बसलेत. आदेश आहे, ओमकार आहे.
आता फुल टेन्शनमध्ये आहे, मासे काय भेटत नाही आहेत. त्याच्या पुढे राहुल आहे, तिकडे ऋषी आहे. दोघांनी पाण्यात गल टाकलाय. बघूया भेटतोय का मासे. हे बघ मित्रांनो, फायनली ओमकारनी पहिला मासा पकडलाय. त्याला माशांची भरपूर माहिती आहे. हे बघा, पहिलाच मासा पकडलाय ओमकारनी. या माशाला आमच्याकडं काचका म्हणतात.
तुमचे काय बोलतात ते?
तुमच्याकडं काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. बघा, आणि आद्यान अजून गळ टाकला आणि बिचारा टेन्शनमध्ये डोक्याला हात लावला की मासा मला का भेटत नाही. या माशाचं नाव सांगा कमेंट करून, तुमच्याकडे काय म्हणतात. राहुल आणि ऋषी आहे दोघे जण. जवळजवळ एक तास व्हायला आला, गळ पाण्यात टाकून ठेवले, पण मासा काय त्यांच्या गळाला शिवत नाही अजूनपर्यंत.
100% सुतेरी काढणार भाई.
नाही, मासा घेऊन जाणार ना.
काय मासा घेऊन जाणार सुतेरी सुतेरी भाई.
ऋषी नुसता मगापासून लाकेगिरी करतोय. हे बघा,
रात्री तो हलणार पण नाही मी आता.
लाकेगिरी करतात नुसते. आम्ही एवढा मासा काढू तेवढा मासा काढू. खास हे बघा, ऋषी नुसता लाकेगिरी करतोय बघा.
अरे मी लाकी दाखवलं तुझ्या.
हं, एवढे मासे पकडतो तेवढे मासे पकडतोय. मासा काय एक पण पकडला नाही अजून, अर्धा तास झाला. देवाला सांगितलंस तू आद्या? काय सांगितलं?
ऊन पडू दे,
ऊन पडू दे का मासे भेटू दे?
ऊन पडू दे, मासा आपोआप भेटे मग.
एवढ्या जोरात ओढतो तसं काय मासे त्याला भेटलाय.
अरे केवढा होता
अरे तू पण लाकेगिरी करू नको त्या ऋषीसारखा.
ते होता.
फायनली हुल मारून मारून, असं बोलतात ना, अख्ख्या नदी नदी पोखरून त्यांनी <laughs> मोठा मासा काढला होता.
तुझी लायकी आहे का रे भाडे? वरती टाकायची तर गाणं दाखवतोस त्याला.
दिलखुशदामुळे माझी तिसरी गेलेली आहे लागलेली.
किती खुश होतास ना पहिला, सुखात दुःख पहिला.
तर भाई काय आज ऐकत नाही. हा बघा, दुसरा मासा पकडलाय. बाकी सगळे बघत बसलेत. याला आमच्याकडे पात्या म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मित्रांनो ते पण सांगा. ओमकार भाई ऑन फायर. आध्या मगापासून टेन्शन मध्ये आहे, मला मासे का भेटत नाहीत.
त्याला पण दाखव ना, मलाच का त्याला पण दाखव.
हे बघ कसा अडकलाय खतरनाक. आणि आद्या पण रागात तापला आणि त्यांनी पण लगेच मासा पकडला नंतर.
बघा बघा.
वर घे पहिला.
याला आमच्याकडे शिंगटी म्हणतात. हे बघा, आणि आद्याच्या चेहऱ्यावरती जे दुःख होतं.
भाई, माझी इज्जत वाचवली नाही.
<laughs>
तुला सोडतो जरा, इज्जत वाचवलीस बस.
मस्त आहे ना?
तुझं सुट झालेली ती.
मस्त पाता पकडलाय ओंकारनी आणि आद्याने त्याच्या पाठोपाठ लगेच शिंगटी पकडलाय. तुला मासे लागत नाहीत म्हणून तो आता
नाही, ऋषीला नाही रे, राहुलला बोल.
हा, मग राहुलला मासे लागत नाही म्हणून तो आता राहुलला मासे लागण्यासाठी नदीच्या देवाला मनसतोय बघा.
आई माशांची देवी, आमच्या राहुलला मासं लागू दे. त्याला अजिबात मासच लागत नाही खुणवत असतं आल्यापासून. आई माशांची देवी, त्याला खुणवू दे आता. आता राहुलला शिकारी काढ 100%.
अरे ओमकारला एकट्यालाच मासे लागतायत, बाकी सगळे तोंडाकडे बघतायत. ऋषीन मनसला पण ओमकारला मासे लागतायत, बाकी कोणाला मासे लागत नाहीत. तिसरा मासा हा वैयक्तिक, ओमकारच्या गाळातून तिसरा आणि वैयक्तिक मासा.
का आमचा राहू दिलखुशदा कुठे चढून मासे पकडतोय बघा. हे बघा किती
खतरनाक खतरनाक मासे पकडणार, इकडे दाखव.
खतरनाक मासे पकडतोय तो.
खतरनाक मासे पकडणार, झाड बीट तुटला तरी चालेल पण मासे पकडणार आज.
भाई बुंद्यात बिंद्यात बसून भाई मासे पकडतोय.
बुंद्यात नाही, मधी चढ.
आमचा ओमकारदा बघा.
इधर रे व्हिडिओ त्याची केले नको व्हिडिओ.
हा बघा.
अरे व्हिडिओ नको करू
भाईला उतरायचं आहे पण उतरायला जमत नाही आहे. तो बोलतोय अडकलाय,
अडकलोय, मान अडकले, मान अडकले.
पण तो खूप प्रयत्न करतोय बाहेर यायचं.
हे बस.
पण आमच्या आदेशचं बघा इथं काय चाललंय.
अरे कच्चे येडा मग.
मोबाईल मध्ये चॅटिंग चालू आहे आमच्या भावाची.
अरे काय तर ये खेळूया.
भाई आमच्या दिलकुजाचा बरं
अरे बा अडकले, बस कर आता.
दिलकुजा अडकता अडकता भाईची चड्डी पण फाटली. पण का आता तुम्हाला होल दाखवू शकत नाही, चड्डीचा खूप मोठा आहे.
आद्याच्या आयटमचा उद्या बड्डे आहे. तो गायला आलाय मासे पकडायला, पण त्याचं लक्ष काय मासे पकडायला लागत नाही. मासे पकडता पकडता दमला आणि आता फोटो बघतोय की नक्की उद्या स्टोरी कुठली टाकायची ते सर्च करतोय बघा. फायनली ऋषीच्या गलाला त्याच्याप्रमाणेच मासा भेटला आहे बघा,
काढला मी.
एकदम मजबूत. तर मित्रांनो, आम्ही आलो होतो मासे पकडायला, बघितलं असेल तुम्ही, मासे पकडलात आणि मला घरातून कॉल आला आहे. तर मी आणि ऋषीला घेतले सोबत, बाकीचे आहेत अजून नदीवरती मासे पकडत आहेत. तर आम्ही आता चाललो आहे घरी, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.
बाय.